नमस्कार मंडळी नमस्कार मी प्राध्यापक रामनाथ जोवरे आपल्यासमोर आज एक नवीन भावगीत घेऊन येत आहे आणि हे भावगीत मी स्वतः लिहिलेलं आहे आणि हे भावगीत जे आहे हे पंढरपूरच्या पांडुरंगाला स्मरून आणि त्याचं सातत्याने नामस्मरण करून त्याची एक आठवण म्हणून मी हे भावगीत लिहिलेलं आहे चला तर मग ऐकूया भावगीत मनातील भाव तुला नसे ठाव पंढरीचा विठुराया आणि यांच्याकडे मी साखळे घातलेले आहे माझ्या मनामध्ये भाव आहे परंतु हे विठ्ठला हे पांडुरंगा तुला माझ्या मनातला भाव ठाव नाही का रे तुला कल्पना नाही का माझ्या मनामध्ये कसा तुझ्याविषयी भाव आहे पण माझ्या मनातला भाव तुला कधी भावेल कधी ठाव होईल कधी पता लागेल यासाठी लिहिलेलं एक सुंदर सुंदर असं मराठीतील भावगीत चला तर मग ऐकूया मनातील भाव तुला नसे ठाव माझा मनातील भाव तुला नसे ठाव माझ्या मनातील भाव सांगना, सांगना, तुला नसे ठाव सांग ना अरे सांग ना कळणार तुला कधी अरे सांग ना अरे सांग ना कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव माझ्या मनातील भाव कळणार तुला कधी अरे कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव दिवस गेले गेल्या कृतिक रात्री दिवस गेले गेल्या कृत्येक रात्री वाट पाण्यातच आशा संपून गेली वाट पाण्यातच आशा संपून गेली हाती आली जीवनाच्या झालं जीवनाच्या झाल्या आशा संपून गेली आशा संपून गेली निराशा हाती आली जीवनाच्या झाल्या वाती जीवनाच्या झाल्या वाती स्वतः जळत जाऊन प्रकाश देत गेली स्वतः जळत जाऊन प्रकाश देत गेली सांग ना अरे सांग ना कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव तुझ्या नावातील जादू माझ्या जगण्याला बळ देत गेली तुझ्या नावातील जादू माझ्या जगण्याला बळ देत गेली आत्मभान हरपवणी स्वयंप्रेरणा देत गेली आत्मभान हरपवणी स्वयंप्रेरणा देत गेली माझ्या जडणघडणीत हे पंढरी चराया तुझी मूर्त घडत गेली माझ्या जडणघडणीत पंढरी चराया हे पंढरी चराया तुझी मूर्त घडत गेली सांग ना अरे सांग ना कळणार तुला कधी सांगना अरे सांग ना कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव कळणार तुला कधी माझ्या मनातील हे माझा देवा हे माझ्या देवा हे माझ्या देवा हे माझा देवा हे माझा देवा कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव कळणार तुला कधी माझ्या मनातील भाव पंढरीच्या विठुराया पंढरीच्या विठुराया कधी दर्शन देसी मजला पंढरीच्या विठुराया કધી દર્શન દેશી મજલા રત્રિન તુંઝી તલમળ રંદીન મા તલમળ ભેટ શીલ કેવું ભેટ સીલ કેવું સંગના અરે સાંગ कळणार तुला दी माझ्या मनातील भाव कळणार